आता आपण खाली उतरायला लागलोय, मंदिराच्या इकडे चाललोय. आले का सगळे? किती आहे बघितलं कशा आहे गुलाल? अश्वथ लाल लाल करतो का? टाक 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 टाक. आहा, गुड बॉय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे थोडं फॅमिली ट्रिपच आहे परत. जोतिबाला चाललो आहे. इथं कोल्हापूरजवळ जे पुढं जोतिबाचा आपला दख्खनचा राजा आहे तिकडे चाललो आहे. कारण कुलदैवतला अश्वथला अजून नेऊन आणलं नव्हतं, तर त्याचं राहिलं आहे. तुळजापूर पण राहिलं आहे अजून आणि जोतिबा पण राहिले. मग घरातले म्हणले आज जरा जाऊन येऊया, सुट्टी आहे तर. तर काल रात्री पाऊस भरपूर झाला आहे. इकडे बघा सगळं हे होऊन गेलं आहे बागेत. आणि इथं आता बागेचं चालू आहे काम, थोडंसं चाललं होतं, आता पावसामुळे थांबलं आहे. इथं जरा शेंड्याला आलं आहे, हे शेंडं काढून नंतर कसं असतं ना, इथनं असं छाटलं हे निबार झाल्यावर की त्यातनं परत द्राक्ष येतात. तर आता पाऊस खूप झाला रात्री. तर आज तेच म्हणलं थोडंसं टाईम आहे तर जाऊन येऊया, फॅमिली ट्रिप असेल. आणि अजून थोडं आवरायचं आहे, थोडं आवरतो आणि मग कंटिन्यू करूया. कुठे जायचे? बोर जायचं आहे. झाले आता थोडा वेळ अजून आवरायचं चाललं आहे बाकीच्यांचं सगळ्यांचं. जरा आवरले की मग आपण जायचं. अजून आवरायचे ना मम्माचे.
रस्ता म्हणजे एकदा दोनदा ते जाऊन आले.
कडेगाववरनं सरळ पुसेसावळी,
पुसेसावळीवर हेमतपूरवरून जाते.
मसूद हायवेला.
इस्लामपूर पर्यंत आहे, परत इकडं कराडमध्ये पोहोचले परत
हा, आणि
आता निघालो आम्ही.
तिकडं फिरून आणि कराडमध्ये
होय, आता निघालो आम्ही.
कराडमध्ये जायला
आता बसले सगळे. अश्वथ उभारले इथे, शिव इथं बसले. आता मग प्रवास सुरू आहे. अश्वथ दोन्ही हात.
एक बिस्किट जा म्हणतो मग शाळेत.
आत्ता पोचलो आम्ही इथं पेठवडगावजवळ. आष्ट्यातनं पुढं आलो आहे आणि थोडी कॅश काढूया वरती, परत कॅमेऱ्यात नेटवर्क असेल नसेल मग थोडी कॅश काढूया आणि मग पुढे जाऊया. अजून आपल्याला किती 40 मिनटात जाते आता वरती. हे पेठवडगाव गाव आहे.
नाही
पायरी एमआयला नको म्हणते, वर या डायरेक्ट वर या. एमआयला आपण जाऊ. अशोकला बूट घातला ना तुम्हाला
आता पोचलोय आपण. आता इकडनं खालनं आलोय. इथे पण 50 रुपये पार्किंग आहे. आणि आता एमआय देवीला जाऊया. तिथे एमआय देवीचं मंदिर आहे खाली, तर इथं जाऊया आणि मग परत वरती ज्योतिबाला जाऊया. आता पोचलोय आम्ही, 2 तास लागले आपल्याला पोचायला.
तुझं घे टोचेल की ग पायाला.
आता एमआय देवीच्या मंदिर इथं आलोय, मग थोडं दर्शन घेऊया आधी. दर्शन घेऊन आलो एमआय देवीचं. इकडनं वरती ज्योतिबाकडे जाते आणि आपण मागच्या साईडनं आलो. आता इथं थोडं बसूया. त्याच्यात नको बसायला, त्याच्यात नको बसायला, इथे थांबलोय जरा थोडं. इथं थांबलो होतो एमआय देवीकडनं आल्यावर. आता इकडं आपण खाली आतमध्ये मेन गेट आहे ना, तिथनं खाली ज्योतिबाकडे चाललोय खाली. हा आता थोडा वेळ थांबलो इथे 10 मिनटं, कारण मी बारक्या पोरांना काहीतरी चारायचं होतं ना, तिथं चारून झाले आता. तर आपण इथनं आता खाली त्या मेन गेटमधनं खाली जाऊया आता दख्खनच्या दरवाजातनं. शिव
आई तुम्ही म्हणायचे बोललात जोतिबात आहे.
ज्योतिबाचे कुठे आले? शिव ज्योतिबाला आले की त्या देवाकडे चालले ना. फूल फूल आहे का? बॉल येताना घेऊया, येताना घेऊया. हां बॉल पाहिजे अश्वथला. तर आपण खाली उतरायला लागलोय, मंदिराच्या इकडे चाललोय. आले का सगळे? आले का?
नारळ कितीच आहे?
यायला लागले. आता आपण इकडनं जाऊया खाली उतरत उतरत देवाकडे. फोटो कशा जय बाप्पा बंद करायचे नको. आलो नाही आपण जय बाप्पाजवळ. चाललोय आम्ही इथं खालती मंदिराजवळ.
गर्दी खूप आहे.
होय,
तर आता आपण इकडनं दर्शनाकडेच चाललोय.
पैसे आधी का नाही संपवायला लागते ते.
अश्वथ चला, जय बाप्पा केला. इकडनं दक्षिण दरवाजा आहे आणि इकडनं अशी दर्शन रांग आहे. हे मंदिर आहे ज्योतिबाच्या नावानं. अश्वथ काय म्हणायचं, चांग भलं. ते दर्शन घेऊन आलोय आम्ही आता बाहेर. इकडे गुलालच गुलाल आहे सगळा. गुलाल देवाला टाकायचा असतो. टाकते का तू इथं? इथं टाक, टाक टाक देवाला, टाक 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 टाक. आहा, गुड बॉय. पुसले ना मी. बघ कशा आहे मंदिर. गुलाल किती आहे बघितलं? कशा आहे गुलाल? अश्वथ लाल लाल करतो का? तर दर्शन वगैरे घेऊन पुढे आलोय बाहेर. कोकू तर अश्वथ वगैरे इथं काहीतरी घ्यायला लागलेत, तर जाऊन बघूया काय घ्यायचं. दर्शन वगैरे झालं मस्त. आज जरा सुट्टीचा दिवस आहे त्यामुळे गर्दी आहे, त्यामुळं बाकी दर्शन वगैरे होतं व्यवस्थित झालं मस्तपैकी. पण लई घालायचं नसतं, एकच घालायचं असतं. चला तर जाऊया गाडीकडे आणि पुढे बघूया आणि काय होते.
इकडे असं रोडलाच पार्किंग आहे आणि जर आत लावले तर मग हे स्टॉलवाले घेतात 50 रुपये. बाकी आहे पार्किंग भरपूर इकडे. आपली गाडी तिकडेच समोर लावली, पुढे तिकडेच चाललो आहे. आता आम्ही गाडीकडे चाललो आहे. विजय आणि अमिता काहीतरी घ्यायला थांबलेत, तर ते घेऊन येतील आणि मी आणि अश्वथ चाललो आहे गाडीकडे. है ना रे, गाडी कुठे आहे? तिथे लावली ना पुढे, ते बाई गेली तिकडं. काकांची आहे गाडी, आपलीच आहे. चाललो आहे आम्ही गाडीपर्यंत. विजय आणि अमिता मागं राहिले, आम्ही दोघं पुढे आले. ते लावली आपण गाडी, पार्क केली. आता गाडीत बसूया आणि बघूया आता पुढं काय. चला आता इथनं झाले, आता आवरले, चाललोय आम्ही, निघालो. 4 वाजले.
हात करशील.
आता आम्ही इथं थोडंसं दुसऱ्या ठिकाणी आलो आहे. आता संध्याकाळचे 5 वाजलेत. तर हा व्लॉग मी इथं संपवतो आहे. इथं थोडं थांबून आम्ही परत घरी चालणार. तर इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.